कोपरगाव शहराच्या पिण्याचा पाण्याचा प्रश्न सोडवण्याचा दिलेला शब्द पूर्ण करून कोपरगाव शहराच्या सर्वांगीण विकासासाठी कोट्यवधी रुपयांचा निधी देऊन कोपरगाव शहराचा विकास साधला आहे. आता येणाऱ्या नगरपरिषदेच्या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा नगराध्यक्ष आणि नगरसेवक निवडून द्या, पुढची जबाबदारी माझी, असे सूचक विधान करून आमदार आशुतोष काळे यांनी नगर परिषदेच्या निवडणुकीचे रणशिंग फुंकले आहे. कोपरगावकरांसाठी आमदार आशुतोष काळे मित्रमंडळाच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या आमदार आशुतोष काळे प्रश्नमंजुषा स्पर्धेचे बक्षीस वितरण सोमवार दिनांक 27 ऑक्टोबर 2025 रोजी कलश मंगल कार्यालय, कोपरगाव येथे हजारो कोपरगावकरांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी ते बोलत होते. या कार्यक्रमासाठी अंगबाई सासूबाई फेम सुप्रसिद्ध मराठी अभिनेत्री तेजश्री प्रधान, गुलाबी साडी फेम अभिनेत्री प्राजक्ता घाग व कोपरगावचे रील स्टार राशी शिंदे उपस्थित होत्या. यावेळी आमदार आशुतोष काळे, अभिनेत्री तेजश्री प्रधान, प्राजक्ता घाग, रील स्टार राशी शिंदे यांच्या हस्ते स्पर्धेच्या विजेत्यांना होंडा ॲक्टिवासह 10 आकर्षक बक्षिसांचे वितरण व उत्तेजनार्थ बक्षिसे म्हणून 5 पैठणी साड्यांचे बक्षीस देण्यात आले आहे.
येतोय का आवाज याच्यावर व्यवस्थित? तर या निमित्ताने उपस्थित असलेले सर्व माझ्या माऊली आणि सर्व बंधूंना, उपस्थित सर्व पत्रकार, आपण सर्वजण या स्पर्धेच्या निमित्ताने आयोजित बक्षीस वितरणासाठी मोठ्या संख्येने उपस्थित झाले, त्याबद्दल आपल्या सर्वांचे मी मनापासून स्वागत करतो, आभार मानतो. आणि आपल्या सर्वांच्या वतीने तेजस्वीताई आणि प्राजक्ताताई यांचं कोपरगाव नगरीमध्ये मनापासून स्वागत करतो. आपण सर्वांनी मला आपला प्रतिनिधी म्हणून काम करण्याची संधी उपलब्ध करून दिली आणि ती साधी सुधी नाही तर महाराष्ट्रामध्ये 5व्या क्रमांकाचं मताधिक्य घेऊन आपण मला काम करण्याची संधी पुन्हा एकदा उपलब्ध करून दिली, त्याबद्दल आपल्या सर्वांचे मी मनापासून आभार मानतो. परंतु ज्यावेळेस आपण पहिल्यांदा मला आमदार म्हणून निवडून दिलं होतं ते वर्ष 2019 होतं आणि त्यावेळेसच्या अगोदरपासून आपण अनेक प्रश्नांना सामोरे जात होतो. आपल्याकडे रस्त्याचे प्रश्न होते, गटारीचे प्रश्न होते आणि सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे कुठला कुठला प्रश्न होता सगळ्यात महत्त्वाचा?
आपण किती दिवसाआड पाणी बघितलं होतं? 23 दिवसाआड पाणी बघितलं, म्हणजे महिन्यातून एकदा पाणी आपण पाहतो. परंतु आपण जी काही मला संधी उपलब्ध करून दिली, मी राज्य शासनाच्या माध्यमातून आपण नगरपालिकेसाठी पाणी पुरवठा योजना मंजूर करून आणली आणि 5 नंबर तलाव आपण पूर्ण केलेला आहे आणि आता चौथ्या दिवसानंतर आपल्याला पाणी मिळतंय. मिळतंय ना पाणी? आपल्याला एवढ्यावर थांबायचं आहे का? रोज पाणी करायचंय ना? तुमचा पाठिंबा मला मिळेल का? नक्की. आता आपण एवढं सर्व कामं करून आणले आणि आता येणाऱ्या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये मी दिलेला नगराध्यक्ष पदाचा उमेदवार असेल किंवा नगरसेवक पदाचे उमेदवार असतील आपल्या प्रभागातील, ही निवडून देण्याची जबाबदारी आपली आहे. आपण ते निवडून नाही दिले तर मी माझी जबाबदारी जरी पार पाडली, मी जरी किती कामं केले, परंतु खाली नगरपालिकेमध्ये ते लोक कामं करतीलच याची खात्री मला देता येणार नाही. आणि म्हणून आपण जी जबाबदारी मला दिलेली, विकासाची जबाबदारी पूर्णपणे मला दिली की नाही, तशी नगरपालिकेची पण पूर्ण जबाबदारी ही आपण मला द्यावी अशा प्रकारची विनंती करतो. आपण सर्वजण उत्सुक आहात कशासाठी? ऍक्टिवा कोणाला मिळते, बरोबर ना? म्हणून जास्त ऐकल्याला ऐकायचं नाही, पण आपल्या सर्वांना हीच विनंती आहे का ज्या पद्धतीने पाण्याचा प्रश्न कमी केलेला आहे, मी म्हणणार नाही का पूर्णपणे सुटलेला आहे, परंतु पूर्णपणे आपल्याला तो सोडवायचा आहे आणि अजून भरपूर कामं करायची. जागा जिथे मिळेल तिथे व्यापारी संकुल असेल, आपल्याला रोजगाराच्या संधी उपलब्ध व्हाव्या म्हणून MIDC असेल, किंवा आपल्याला चांगल्या पद्धतीचे सगळे प्रमुख रस्ते पुन्हा एकदा चांगले करायचे, अशा अनेक कामं माझ्या मनामध्ये आहेत. आणि काही गोष्टी अशा आहेत ज्या आपल्या मागणीमध्ये नाही आहे, परंतु माझ्या स्वतःच्या काही संकल्पना आहेत ज्या शहर विकासाच्या बाबतीमध्ये महत्त्वाच्या असतात. अनेक असे विकसित शहर आहेत जगामध्ये का तिथे त्या गोष्टी असतात आणि त्या आपल्या शहरामध्ये असल्या पाहिजे, अशी माझी त्या ठिकाणी प्रामाणिक इच्छा आहे. आणि म्हणून त्या सर्व गोष्टींसाठी मी काम करणार आहे. परंतु मला गरज आहे आपल्या भक्कम पाठिंब्याची आणि ते आपण निश्चितपणे देणार याची खात्री आहे. परंतु नगरसेवक आणि नगराध्यक्षांना पण दिली पाहिजे एवढी विनंती या निमित्ताने करेल. आपण सर्वजण मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित झालं, त्याबद्दल पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे मी मनापासून या निमित्ताने आभार व्यक्त करतो. राहिलेले विषय निवडणूक लागल्यानंतर आपण बोलूच, एवढंच आपल्याला या ठिकाणी सांगतो.
मला वाटतं असं एखाद्या गावात आल्यानंतर तिथे रोज त्यांना येण्याची भेट आमची होते आणि आशुतोष दादांसाठी सगळ्यांनी पण टाळ्या वाजवूया. आम्ही कुठल्या प्रत्येक गावात असतो आणि तिथे आम्ही हिरो आणि हिरोईन म्हणून दिसतो तुम्हाला. पण ग्राउंड लेवलला आज तुमच्या सगळ्यांमध्ये राहून ते हिरो किंवा हिरोईन पदवी प्राप्त करणं खूप दुसरी गोष्ट असते. आणि त्यांचं कार्य याबद्दल तर मला कळलंच, पण तुमच्या सगळ्यांच्या शहरामध्ये आव्हान त्यांचं सांगून जातात. हे शहर त्यांच्या नावाने जे काही करतात ते कधी होतात, त्यांच्याबद्दल तुमची भूमिका त्यांच्याबद्दल खूप सांगून जाते. पुरावा मिळाला असून पण आपल्या करणार कागदामध्ये पद्धती आपल्याकडे. आणि मला वाटतं तुमच्या गावाचे इतिहास मला असं वडिलांच्या रूपातच आशीर्वाद मिळाले आहे. तुमच्या सगळ्यांचा आनंद तुमच्या सगळ्यांची शुभेच्छा ह्याच्यातून तुम्ही जे काही बक्षीस मिळवले ते सुद्धा पाहण्याचं भाग्य मला मिळालं आणि त्या आनंदाला सहभागी व्हावं त्यासाठी आशुतोष दादांचे पण खूप आभार. खरंच आणि माझ्या खूप शुभेच्छा आहेत सगळ्या कार्यक्रमाला. तुम्हाला माहिती आहे की तुम्हाला जनता आम्ही त्यांना मार्ग अपेक्षित म्हणतो. तर तसंच तिथे असलेल्या लोकांसाठी सुद्धा तुम्ही निवडणूक आल्यानंतर मार्गावर असता, त्यामुळे नक्की आशुतोष दादांना तुमच्या भेटून द्या. त्यांना तुमच्या अन्नावर निवारा जातो. त्यामुळे ते करताना सगळ्या समोर आहे. त्यामुळे ही कृतज्ञता तुमच्या मनात जागृत ठेवा. मी माझं गोष्ट संपवते. Thank you. मला आता खूप छान वाटलं. त्याचं तिकडे येण्याचं कारण म्हणजे आपले सन्माननीय आशुतोष दादा, त्यांच्याबद्दल काय बोलावं की कोरोनाचा कठीण काळ सगळ्यांनाच माहिती आहे, आपण कुठे दिसू शकत नाही.
बरीच घरं बंद होती, सगळं जग बंद होतं. शिवाय माझ्या भगिनींचे कुंकू उजळले गेले होते. असा तो होता ज्या काळामध्ये आपल्याला आशुतोष दादांनी सामाजिक बांधिलकी जपत लगातार 3 महिन्याचा पगार हा या माझ्या माता भगिनीसाठी दिला होता.
आम्ही घ्यावा काय तेच कळणार
मी काल एवढा अक्षरशः आम्हाला पोहोचली. सगळ्यांना माहिती आहे, तसेच लोकांना जपणारे सामाजिक बांधिलकी असणारे करुण हृदयाचे आशुतोष दादा यांच्या या सोहळ्यामध्ये मला येण्याची संधी मिळाली, त्यासाठी खूप आभार मानते आणि परत एकदा कोपरगाव नगरपरिषदेचे आभार करते. धन्यवाद. Thank you so much.
यांच्या कामाच्या बाबतीत सर्व कोपरगावाला माहिती आहे. वेगवेगळे वेगवेगळे उपक्रम राबवून गोदाकाठ महोत्सव असेल, दिवाळी हाट असेल, व्यापारी वर्गामध्ये व्यापार कसा वाढेल या दृष्टीने सातत्याने प्रयत्न करणारे. तसेच गेल्या 10-12 दिवसापासून पाणी येत होते, 4 दिवसात पाणी आणलं, याबद्दल मी आमदार आशुतोष दादा काळे यांचे खूप खूप आभार मानतो. तसेच मला आज हे बक्षीस मिळालं आहे, 5व्या नंबरचं मला बक्षीस मिळालं, त्याबद्दल मी दादांचे खूप खूप आभार मानतो. धन्यवाद.
या प्रसंगी विविध क्षेत्रातील मान्यवर, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी, माजी नगरसेवक, कार्यकर्ते व कोपरगावकर मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमासाठी महिलांची उपस्थिती लक्षणीय होती.